नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि बंधूंनो, आज 26 ऑक्टोबर 2025 आपण चक्रीवादळ मोथा या संदर्भातली माहिती पाहणार आहोत, त्याला फॉलो करणार आहोत. दररोज एक व्हिडिओ आपला चक्रीवादळाचं अपडेटसाठी असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, दररोज त्या संदर्भातले व्हिडिओ पाहत चला. बऱ्यापैकी मित्रांनो, बंगालच्या उपसागरावरील हे जे लो प्रेशर आहे याचं डीप डिप्रेशनमध्ये कालपासून रूपांतर झालेलं आहे. याचा अक्षवृत्त आणि विषुववृत्त, सॉरी, अक्षवृत्त आणि रेखावृत्त दरम्यान याचं जर आपण ठिकाण पाहिलं तर 11 अंश 1 मिनिट नॉर्थ अक्षवृत्त ते मित्रांनो रेखावृत्त 87.2 पूर्व रेखावृत्तादरम्यान हे चक्रीवादळ सध्या फिरत आहे आणि बऱ्यापैकी ते ताकदवान, शक्तिशाली बनत आहे. या ठिकाणी सुद्धा अरबी समुद्रात सुद्धा एक लो प्रेशर सिस्टीम ते डिप्रेशनमध्ये ते सुद्धा झालेले, परंतु याचं चक्रीवादळ होण्याची शक्यता फार कमी आहे. मित्रांनो, हे पश्चिम किनारपट्टीपासून दूर दूर जात आहे आणि हे पूर्व किनारपट्टीकडे जवळजवळ येत आहे. अशा पद्धतीचं सध्या देशामध्ये परिस्थिती आहे. या सर्व गोष्टीमुळे महाराष्ट्रात उत्तर आणि महाराष्ट्राच्या पश्चिम तसेच मराठवाड्याच्या भागात, मध्य महाराष्ट्रामध्ये कालपासून पावसाच्या ॲक्टिव्हिटीज आहेत. या सर्व बंगालच्या नव्हे तर अरबी समुद्रातल्या लो प्रेशरमुळे. तर मित्रांनो, चक्रीवादळ पाहत असताना हा त्याचा संभाव्य ट्रॅक दाखवलेला आहे ग्रीनमध्ये. 28 तारखेला ते काकीनाडा आणि मछलीपट्टणम या ठिकाणी धडकणार आहे, विशाखापट्टणमच्या दक्षिणेकडे. म्हणजे आंध्र प्रदेशचा जो उत्तर भाग आहे, उत्तर आंध्र प्रदेश, सुरुवातीला आपल्याला ते तामिळनाडू उत्तर आणि आंध्र प्रदेश दक्षिण या भागात अटॅक करेल असं दाखवत होतं, परंतु मित्रांनो, बऱ्यापैकी त्याने आपलं मार्ग हा बदललेला आहे आणि अशा पद्धतीने ते जात आहे. आंध्र प्रदेशची उत्तर किनारपट्टी आणि तामिळनाडू तर पूर्णपणे त्यांनी सोडून दिलेलं आहे. परंतु मित्रांनो, या सर्व गोष्टीमुळे पूर्व किनारपट्टी प्रभावित होणार आहे हे या ठिकाणी पाहू. मित्रांनो, त्याची आपण या कलरनुसार त्याची तीव्रता समजून घेऊ. या ठिकाणी मित्रांनो, हे DD बनलेलं आहे कालपासून, 25 पासून अशा पद्धतीनं हे मार्ग दाखवलेला आहे. ब्राऊन, निळा, ग्रीन. हा ग्रीन जे क्षेत्र आहे हे सर्वाधिक प्रभावशाली, शक्तिशाली क्षेत्र आहे. या ठिकाणी साधारणतः वाऱ्याचा वेग 115 ते 120 किलोमीटर वेगाने या ठिकाणी हे वारे फिरणार आहे. त्यामुळे जबरदस्त या ठिकाणी अटॅक या चक्रीवादळाचा होणार आहे. त्यामुळे संपूर्ण या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणावर विजासह पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस होणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर विध्वंस त्या भागात होऊ शकतो. मित्रांनो, आपण जर यावर नजर टाकली तर महाराष्ट्राचा सुद्धा बहुतांश भाग याने प्रभाव क्षेत्रामध्ये आणलेला आहे. ज्यामध्ये उदाहरणार्थ पूर्व मराठवाडा, पूर्व मराठवाड्यातले जे दक्षिणेकडील सॉरी पूर्व विदर्भातील जे दक्षिणेकडील जिल्हे आहेत, उदाहरणार्थ गडचिरोली आहे, चंद्रपूर, गोंदिया, संपूर्णच पूर्व विदर्भ प्रभावाखाली येणार आहे. अगदी नागपूर विभाग, पश्चिम जो विदर्भ आहे, अमरावती विभाग, यामधील सुद्धा जिल्हे काही अंशी प्रभावित होणार आहेत. मराठवाड्याचं सुद्धा याचं प्रभाव क्षेत्र साधारणतः अशा पद्धतीने राहू शकतं, असा एक आपण प्राथमिक अंदाज. म्हणजे मराठवाड्यातील सुद्धा नांदेड, परभणी, हिंगोली हे जिल्हे हे प्रभावामध्ये येऊ शकतात, हा एक अंदाज या ठिकाणी तयार झालेला आहे. मित्रांनो, आता हे चक्रीवादळ तयार झालेलं, याच्यात कुठेही दुमत नाही. मोथा नावाचं चक्रीवादळ, याचा अगदी सुरुवातीपासून आपण ऑगस्ट पासून त्याचं फॉलो घेत होतो. त्यानंतर दुसरी जी low pressure system, deep depression जे झालेलं आहे अरबी समुद्रामध्ये, मित्रांनो, हे उत्तर करत उत्तर पूर्वकडे चाललं होतं, उत्तर पूर्व, परंतु याने आपला मार्ग बदललेला आहे, उत्तर पश्चिम चाललेला आहे. आता हे बऱ्यापैकी इकडं लेफ्ट त्यांनी मारलेला आहे, अगदी आपल्या पश्चिम किनारपट्टीपासून हे दूर जात आहे. त्यामुळे उद्यापासून राज्यातला पाऊस कमी होणार आहे, हे लक्षात घ्या. कारण ज्या अर्थी हे दूर जात आहे त्या अर्थी राज्यापासून राज्यावरला जो पावसाचा जो परिणाम आहे तो काही अंशी आपल्याला कमी होताना दिसतोय. अगदी आज काल 25 बऱ्यापैकी पश्चिम भाग, त्यानंतर उत्तर महाराष्ट्र भागात त्यांनी अटॅक केलेला आहे. त्यानंतर आज 26 आणि उद्या 27 पर्यंत या लो प्रेशर सिस्टीमचा परिणाम राहणारच आहे. जसजशी दूर जाईल तसतसा महाराष्ट्रातला या भागातला पाऊस सुद्धा मित्रांनो थोडासा कमी होईल आणि विशेषतः अंतर्गत महाराष्ट्रातला पाऊस सुद्धा कमीच होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, काही गोष्टी आपण या चक्रीवादळाबद्दलच्या समजून घेऊ. वॉर्निंग हा ग्राफ आहे, तर त्याच्या संदर्भातली आपण आकडेवारी या ठिकाणी पाहू. मित्रांनो, ही 26 म्हणजे आजची आहे, ही सुद्धा 26 ते 27ची आहे, म्हणजे आजची आहे, ही कालची होती. बऱ्यापैकी पिवळा कलर, येलो कलर या ठिकाणी तयार झालेला आहे आणि त्याने आपलं प्रभाव क्षेत्र निर्माण केलेलं आहे. हे सुद्धा लो प्रेशर सिस्टीम आहे, डीप डिप्रेशन मध्ये आहे. या ठिकाणी सुद्धा 27 ते 28 तारीख हे अगदी जवळ येत आहे. या ठिकाणी सुद्धा 28 ते 29 तारीख हे आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीला धडकणार आहे. त्यामध्ये कुठे दुमत नाही. या ठिकाणी थोडीशी ती गाईडलाईन केलेली आहे. ब्राऊन कलरमध्ये 35 ते 45 वेग दाखवतं. त्यानंतर त्याच्यापेक्षा जरासा ब्राऊन आहे, 40 ते 50, 45 ते 55, 45 ते 55 हा सुद्धा आहे, 50 ते 60. आणि मित्रांनो, हा जो जो कलर दिसतोय आपल्याला ब्ल्यू, हा 55 ते 65 किलोमीटर वेगानं त्या भागात वारे वाहणार आहे. येलो कलरमध्ये 60 ते 80 आहे. त्यानंतर डार्क येलोमध्ये मित्रांनो 60 ते 80 आहे. आणि आणखी डार्क जर आपण गेलो तर 90 ते 110 किलोमीटर वेगानं या ठिकाणी आपल्याला डार्क कलर दिसत आहे. त्यानंतर 120 ते 165 किलोमीटर सध्या तरी या ठिकाणी कलर दिसत नाही, म्हणजे इतकं.